त्यासाठी आपण स्वच्छ धुवून कांद्याची पात घेतली आहे, तर चिरून पण घेतला आहे. एक अर्धी वाटी लसण घेतला आहे, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, जिरे मोहऱ्या, एक चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि ही आपण तूर डाळ थोडीच्या पाण्याने धुवून घेतली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतले आहे. तेल तापले की आपण जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. आपण जो लसूण घेतला होता मी त्याला बारीक कुटून घेतला आहे, तो घालूया. कढीपत्ता, तूर डाळ घालून घेतली आहे, डाळ घालून घेतली आहे. कांद्याची पात एक दोन मिनिटे परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर टाकूया. एक पाच ते सात मिनिटे आपण याला झाकण ठेवूया. शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आपण घालून घेतलं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटे याला परतायचं आहे. बघू शकता झालेली आहे आपली कांद्याची पात. गॅस बंद करूया. बघू शकता झणझणीत अशी टेस्टी अशी आपली कांद्याची पात झालेली आहे. नक्की एकदा रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.